शहरी आणि ग्रामीण भागाला अर्थव्यवस्थेत महत्वाचं योगदान पतसंस्था चळवळीचं असून या चळवळीनं शेतकऱ्यांना, सामान्य व्यापारी वर्गाला वेळोवेळी आर्थिक सहाय्य केल्यानं आजही मुंबई नगरीत ग्रामीण भागात पतसंस्था चळवळीला दिवस चांगले आलेत. आपली पत वाढवण्यासाठी प्रत्येकानं पतसंस्थेतून कर्ज घेतल्यानंतर मासिक हप्ता भरून आपली पत वाढवावी. त्यामुळे आपला सिबिल स्कोअर वाढतो. आपल्या प्रगतीला पतसंस्था चळवळच आपल्याला पुढे नेऊ शकते, असं मत राज्यातील शिखर संस्थांची मातृसंस्था असलेल्या यशोमंदिर सहकारी पतपेढीचे उपाध्यक्ष सुरेश सावंत यांनी सह्याद्री ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. सहाय्यक निबंधक कार्यालयातील श्रेणी 1 अधिकारी BR Tribhuvan यांच्या समवेत सहकार चळवळीबद्दल त्यांनी चर्चा केली. तर सरकारनं पतसंस्था चळवळीकडे चांगल्या चष्म्यातून पाहिलं तर नक्कीच ही चळवळ देशाला आणि राज्याला विकसित करण्यासाठी पुढे राहील, असा आशावाद देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. सह्याद्री पतसंस्थेचे अध्यक्ष उत्तमराव कानवडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉ विश्वासराव आरोटे, सह्याद्री पतसंस्थेचे संचालक नागेश राजीव चंद्र मोरे यांनी सुरेश सावंत यांचा शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन सत्कार केला आहे. तर सह्याद्री पतसंस्थेनं देखील वाटचाल करत असताना, कर्ज वसुली, कर्ज वितरण करत असताना चांगल्या कर्जदारांना सहकार्य करावं, जे कर्ज थकीत होतात यासाठी सहाय्यक निबंधक कार्यालयानं देखील योग्य वेळी मदत करावी, असं आवाहन सुरेश सावंत यांनी व्यक्त केलं. Gavkari News bureau chief report, doctor Vishwasrao Arote, Kalsubai शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.